नमस्कार, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी. कोकणात राणेंसहित रामदास कदमांना कोकणवासियांचा जबर धक्का. काय आहे सविस्तर, नक्की जाणून घेऊया. हिंदू हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरेंपासून कोकण आणि शिवसेनेचं अतूट नातं आहे. शिवसेनेत झालेल्या बंडखोरीपासून शिंदे गटात गेलेल्या आमदार खासदारांवर कोकणासहित संपूर्ण महाराष्ट्रातील जनता पूर्णपणे नाराज आहे. तसेच नारायण राणेंच्या मुलांची भरसभेत शिवीगाळ, अर्वाच्य भाषा हे समाजाचे नेतृत्व करणाऱ्यांचं लक्षण नाही हे कोकणातील जनतेनं ओळखलं असून यांना चांगलाच धडा शिकवण्याचा निश्चयच जणू काही रत्नागिरी सिंधुदुर्गमधील जनतेने केला आहे. या सर्वांना कंटाळून रामदास कदम आणि Narayan Rane यांच्या जवळच्या गावांनी महाराष्ट्राच्या जनतेच्या मनातील मनमिळावू नेतृत्व असलेल्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश करण्याचा निर्णय घेतला. हजारो शिवसैनिकांनी पुन्हा एकदा दिली ठाकरेंना साथ आणि वाढवली ठाकरेंच्या शिवसेनेची ताकद. आगामी लोकसभेच्या तोंडावर या 10-12 गावातील जनतेनं ठाकरेंच्या शिवसेनेला पाठिंबा दिल्याने याचा मोठा फटका राणेंसहित कदमांना बसल्याशिवाय राहणार नाही.